Swadisht Menu तुमचं स्वागत आहे. आज आपण चीज सँडविच बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ब्रेड, टोमॅटो, एक छोटा कांदा, टोमॅटो केचप, चीज, बटर, हिरवी मिरची, लसूण आल्याची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. आपण आता बटाट्याची भाजी करतोय. सँडविचला ते सारण भरतात ना ती भाजी. थोडं तेल टाकूया. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, कांदा, हिंग, टोमॅटो, थोडी कोथिंबीर, लसणाची पेस्ट, हळद, थोडा गरम मसाला. या कांदे जास्त शिजवायची आवश्यकता नाहीये, थोडे शिजवायचे. आपण आता बटाटे टाकू. 2 उकडलेले बटाटे घेतले. चवीनुसार मीठ. गॅस बंद करूया. आता 5 मिनिटं थंड होण्यासाठी थांबू. आपण आता सॉस लावतोय. असं व्यवस्थित लावा, पूर्ण कडा लागल्या पाहिजे.
आता हे बटाट्याचं सारण केलेलं आहे, आपण आता ते लावतोय. हे बघा, आपले 2 ब्रेड झाले ठेवून. आता अजून एक ब्रेड मी त्याच्यावर ठेवणार आहे. त्याच्या आधी आपण चीज टाकूया. चीज टाका. हे बघा, या सँडविचला बॉम्बे सँडविचही म्हणतात. सँडविच कसे झालेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझं चॅनल नवीन असणार बघतायत तर सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा हे बघा, हा एक ब्रेड घेतलाय, याला सॉस लावा, पूर्ण कडा लावा. हे बघा, आपण आता बटर टाकतोय. वरच्या बाजूला बटर लावा. 2 ते 3 मिनिटं छानपैकी खरपूस भाजून घ्या. छान मस्त कलर आलेला आहे बघा, ब्राऊन कलर आला पाहिजे. गॅस स्लो ठेवा.